मी मिटवतो लेखक दिग्दर्शकांकडून. अ, बऱ्याचदा असं असतं, सुदैवानं चांगली पत्रकार मंडळी इथं उपस्थित आहेत, मला आवर्जून सांगावंसं वाटेल, मला वाटतं सयाजी सर आणि आमची सगळी टीम मान्यता देतील या गोष्टीला की आम्ही दिसतो पडद्यावर, पण त्याच्या मागे किती क्रिएटिव्हिटी लेखकाची असते, किती दिग्दर्शकाची असते, किती कॅमेरामनची असते, म्युझिक डायरेक्टर. मी साधं तुम्हाला सांगतो, एखादी सिरियलसुद्धा, सिनेमाचं तर सोडाच, सिरियल पाच मिनटं बॅकग्राऊंड म्युझिक काढून बघून दाखवा. ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम आमच्या अभिनेता म्हणून प्रतिमेवर किती होतो हे आम्हाला आतून माहिती असतात. अं, प्रत्येक वेळी ते अं, सांगितलं तर औपचारिक वाटू शकतं, पण आत्ता या प्रसंगी सगळ्यांसमोर सांगावंसं वाटलं. मला जेव्हा हा सिनेमा आला, मी काही मोठा नामवंत कलाकार नाही आहे, पण मला तरीसुद्धा मी माहिती काढली कोण सागर आणि प्रसाद नामजोशी. मला पुण्यातल्या मित्रांना मी विचारलं आणि त्यांनी सांगितलं, अरे कर आवर्जून. मग मी भेटायला गेलो. मला आठवतंय आपण ऑफिसमध्ये भेटलो, कारण काय होतं की तेव्हा माझी ना नुकतीच सुरुवात होत होती आणि मला आतून ठाम खात्री आहे की मी कुठल्याही लिखाण आणि कुठल्याही दिग्दर्शकाकडे केलं तर मी चांगला नाही वाटणार. मला बरा दिसण्यासाठी त्यांची गरज लागतेच आणि मला सहकला चांगल्या सहकलाकारांची सुद्धा गरज लागते. तसा मी आधारलेला आहे यांच्यावर. काय योग्य शब्द प्रसादला सापडेल मला वाटतं. तर याचा विषय इतका आगळा वेगळा आहे ना, इतका आगळा वेगळा आहे की मला असं वाटतं की ते गुंड मवाली हे शब्द ना मराठीतून हद्दपार होणार आहे. यापुढे महाराष्ट्रभर यांना पावटे हा शब्द प्रचलित होणार आहे. खूप बरं वाटलं, या सगळ्या टीमचा मी भाग आहे आणि खूप उत्सुकता आहे ट्रेलरची. मलाही मी टीजर व्यतिरिक्त काही बघितलेलं नाही आहे.